महापालिका निवडणूक लवकरच. नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. Lok Sabha झाली, विधानसभाही झाली, आता वेध लागले महानगरपालिका निवडणुकीचे. संपूर्ण महाराष्ट्रात अनेक महानगरपालिकांच्या निवडणुका रखडल्या आहेत. या महानगरपालिकेच्या निवडणुका कधी होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. या ना त्या कारणाने अनेक वेळा महानगरपालिका निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या. महाविकास आघाडीच्या काळात कोरोनासारख्या भयंकर आजारामुळे काही महापालिकेच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या, तर कधी राजकीय आरक्षणाच्या नावाने महापालिका निवडणुका रखडत गेल्या. परंतु आता लोकसभा निवडणूक झाल्या, तसेच विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठे यश मिळाले. आता महायुतीचे सरकारही स्थापन झाले. देवेंद्र फडणवीस परत एकदा मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले आहेत. त्यामुळे आता महानगरपालिका निवडणुका लवकरच होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. सर्वोच्च न्यायालयात महापालिका निवडणुकीच्या संदर्भात एकूण 30 याचिका दाखल झाल्या आहेत. या याचिकांचा निकाल एकत्रितपणे लागणार आहे. हा निकाल लागला की लगेचच महानगरपालिका निवडणूक जाहीर करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवड शहरात महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या आजी माजी नगरसेवक तसेच तरुण इच्छुक यांनी आपापल्या प्रभागात मतदारांच्या भेटीगाठी घेणे सुरू केले आहे. तसेच प्रभागातील अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी पुढाकार घेत आहेत. महापालिका निवडणुका पुढे ढकलण्यात आल्याने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर 2022 पासून प्रशासकीय कारभार सुरू आहे. या प्रशासकीय कारभारा पद्धतीमुळे अनेक सामान्य नागरिक त्रस्त आहेत. तसेच या प्रशासकीय कारभारात अनेक भ्रष्टाचार झाला असल्याचे आरोप होत आले आहेत. त्यामुळे महापालिका निवडणूक लवकरच व्हावे असे अनेकांचे मत आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर आपापल्या प्रभागात लोकप्रतिनिधी नगरसेवक म्हणून निवडून येतात व आपापल्या प्रभागातील समस्या सोडविण्यावर भर देतात. सामान्य नागरिकही आपण निवडून दिलेल्या नगरसेवकावर विश्वास ठेवत आपापल्या प्रभागातील अडीअडचणी महापालिकेच्या माध्यमातून सोडवित असतात. सामान्य नागरिकांचे प्रश्न सोडविण्यासाठी लोकप्रतिनिधी नसल्याने सध्या सामान्य नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यामुळे प्रशासकीय कारभार कधी संपतो व महापालिका निवडणुका कधी होतात याकडे सामान्य नागरिकांचेही लक्ष लागले आहे.
परंतु आता या रखडलेल्या महानगरपालिका निवडणुका लवकरच होतील. येणाऱ्या दिवसात सर्वोच्च न्यायालयात या महानगरपालिका संदर्भात दाखल झालेल्या याचिकांवर लवकरच निकाल येईल व एप्रिल किंवा मे महिन्यात पावसाळ्यापूर्वी महानगरपालिका निवडणुका होतील असे काही जाणकारांचे मत आहे. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कुठेही.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.